26 वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू, आरोपीवर कठोर कारवाईची मागणी करत मृतदेह भोकरदन पोलीस ठाण्यात. सिल्लोड रोडवरील गाडे हॉस्पिटल समोर गेल्या शनिवारी दोन दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत 26 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या मृताच्या कुटुंबियांनी आरोपितावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत मृतदेह भोकरदन पोलीस ठाण्यासमोर ठेवून ठिय्या आंदोलन केले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांनी कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर रात्री उशिरा तरुणावर दफनविधी करण्यात आला. गेल्या शनिवारी भोकरदन सिल्लोड रोडवर दोन दुचाकीचा समोरासमोर झालेल्या अपघातात शहरातील नसीम अहमद शेख आणि समीर शहा हे दोघे जण जखमी झाले होते. जखमीपैकी नसीम शेख या तरुणाचा काल शुक्रवारी सकाळी निधन झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी तरुणाचा मृतदेह घेऊन सरळ भोकरदन पोलीस ठाण्यात आणून आरोपितावर कारवाईची मागणी करत ठिय्या आंदोलन केले. दरम्यान पोलिसांच्या आश्वासनानंतर रात्री उशिरा नसीम शेखवर अंतिम संस्कार करण्यात आले.